नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की राज्यामध्ये सध्या एक चर्चा आहे आणि ती चर्चा अशी आहे की दोन्ही पवार गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे दोन्ही राज्यामध्ये आता एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. वास्तविक पाहता अजित पवारांचा गट भारतीय जनता पार्टीसोबत यापूर्वीच गेलेला आहे आणि सत्तेतही आलेला आहे, परंतु शरद पवार यांच्या सोबत असलेला राष्ट्रवादीचा गट तो सुद्धा अजित पवारांच्या सोबत म्हणजेच भारतीय जनता पार्टीसोबत पुन्हा सत्तेत येण्यासाठी उत्सुक झालेला आहे आणि दोन्ही गट एकत्र येत आहेत अशी चर्चा maharashtra त आहे. जर महाविकास आघाडीमधून शरद पवार यांची राष्ट्रवादी जर महायुतीमध्ये गेली म्हणजेच भारतीय जनता पार्टीसोबत अजित पवारांच्या सोबत जर गेली तर मग महाविकास आघाडीमध्ये राहिलेला उद्धव ठाकरे यांचा shivsena पक्ष नेमका कसा असेल आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची परिस्थिती नेमकी काय होईल याविषयी सुद्धा तर्कवितर्क लढले जात आहेत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शरदचंद्र पवार हे एका विचारसरणीनं काम करतायत. पुरोगामी विचारसरणीनं ते आजपर्यंत maharashtra त आणि देशामध्ये त्यांनी काम केलेले आहे. त्यांच्या विचारसरणीचा एक मतदार या maharashtra मध्ये आणि देशातल्या अनेक राज्यामध्ये तयार झालेला आहे. शरद पवारांची भूमिका ही आपली भूमिका आहे आणि आपल्याला जे योग्य वाटतं ते शरद पवार भूमिका घेत आहेत असा मानणारा एक वर्ग, एक गट आहे. त्याच पद्धतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी maharashtra मध्ये जी हिंदुत्वाची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली होती, मराठी माणसाची बाजू त्यांनी घेतली होती, त्यामुळे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मानणारा एक मोठा वर्ग maharashtra मध्ये आहे आणि तो देशामधल्या अनेक राज्यांमध्ये सुद्धा आहे. त्याची धुरा आता उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये, परंतु जी विचारसरणी, पक्षाचे ध्येय धोरणं ते आजही राबवत आहेत आणि त्यामुळं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील किंवा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील यांच्या पक्षाच्या ध्येय धोरणासोबत आणि विचारसरणीसोबत मोठा मतदार आणि एक वर्ग हा त्यांच्यासोबत जोडलेला आहे. कारण आपल्यासाठी हाच पक्ष काम करू शकतो आणि आपल्या मनात जे आहे तेच उद्धव ठाकरे त्या पद्धतीनं बोलतायत, त्या पद्धतीनं वागतायत असा मानणारा एक मोठा वर्ग या maharashtra मध्ये आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक पक्षाचे ध्येय धोरणं आणि विचारसरणी वेगवेगळी आहे, त्यानुसार मतदार सुद्धा बदललेले आहेत. परंतु परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पार्टीसोबतची युती सोडून उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत आले आणि शरदचंद्र पवार यांनी त्यावेळेस त्यांना पाठबळ दिलं की तुम्ही जर भारतीय जनता पार्टीला सोडून येत असाल तर तुम्ही मुख्यमंत्री व्हा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे तुम्हाला पाठिंबा देतील, आपण महाविकास आघाडी करून त्या ठिकाणी सरकार बनवू. उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांवर विश्वास ठेवला आणि भारतीय जनता पार्टीनं बार बार जो काही शिवसेनेचा विश्वासघात केला होता या विश्वासघाताला आता पुन्हा एकदा संधी द्यायला नको म्हणून उद्धव ठाकरे यांनी धाडसी निर्णय घेतला आणि भारतीय जनता पार्टीला सोडून महाविकास आघाडी स्थापन करत राज्यामध्ये सत्ता स्थापन केली. पाच वर्ष सत्ता चालेल इतकं बहुमत महाविकास आघाडीकडे होतं, परंतु केंद्रातली सत्ता भारतीय जनता पार्टीची, ईडी सीबीआयच्या कारवाया सुरू झाल्या आणि एकनाथ शिंदेचा गट हा शिवसेनेमधून बाजूला फोडण्यामध्ये Devendra Fadanvis आणि Narendra Modi, अमित शहा हे या ठिकाणी यशस्वी झाले. परंतु आता परिस्थिती अशी आहे की ajit pawar हे सत्तेत आल्यानंतर आणि त्यांची आमदारांची संख्या ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा जास्त आल्यानंतर एक विचारसरणी सुरू झाली आहे की आम्हाला सुद्धा सत्तेत बसायचंय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे काही आमदार हेही म्हणतात की आपण सत्तेत असलो पाहिजे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीला असं वाटतं की ajit pawar जरी आपल्यासोबत आले असले तरी विचारसरणी ही शरद पवारांची आहे आणि त्यांना मानणारा मोठा वर्ग maharashtra मध्ये आहे. जर शरद पवार हे राष्ट्र राष्ट्रवादी ajit pawar काँग्रेस एकत्र आली आणि जर ते भारतीय जनता पार्टीसोबत आले तर मग पवार साहेबांना मानणारा जो मोठा मतदार आहे, मोठा वर्ग आहे, तो आपोआपच महायुतीकडं आपल्याला मिळेल आणि भविष्यात भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही युती घट्ट होईल, ज्याला कुणीही हलू शकणार नाही आणि धक्काही देऊ शकणार नाही. हे ही भारतीय जनता पार्टीची नीती आहे आणि त्यामुळे त्यांना शरद पवार हे पाहिजेत. वास्तविक पाहता आज महायुतीचं प्रचंड बहुमत आहे. तसं जर पाहिलं तर एकाही आमदाराची आज भाजपला सत्तेसाठी गरज नाहीये, परंतु बार बार पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या पक्षातले सत्ताधारी आणि मातब्बर नेते आपल्याकडे घेण्यासाठी भारतीय जनता पार्टी वेगवेगळ्या क्लुप्त्यावर वापरते, वेगवेगळ्या पद्धती वापरते आणि सगळ्यात मोठी ताकद ही शरद पवारांची आहे. कारण आता उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीसोबत येऊ शकत नाहीत हे त्यांना माहीत झालेले आहे. त्यामुळे शरद पवार हे जर आपल्यासोबत आले तर महाविकास आघाडीची ताकद कमी होईल आणि भविष्यात भारतीय जनता पार्टीची ताकद वाढेल या विश्वासानं ते पवार साहेबांच्या संपात आले. शरद पवार साहेब काय निर्णय घेतील हे maharashtra तला कोणताही व्यक्ती राजकारणी सांगू शकत नाहीये. याही पुढे जाऊन सुप्रियाताईंना ज्यावेळेस विचारलं होतं की पवार साहेबांच्या मनातलं काय आहे, तर त्यांनी सांगितलं होतं की माझी आई सुद्धा सांगू शकत नाही की पवार साहेबांच्या मनामध्ये काय आहे आणि उद्या ते काय निर्णय घेतील. त्यामुळे पवार साहेब जो निर्णय घेतात तो विचारांती घेतात आणि त्यांचा निर्णय हा ते त्यांच्या स्वतःच्या विचाराने घेतात हे सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. पवार साहेब जायचं असतं दक्षिणेला पण सांगतात मी चाललो उत्तरेला, हा अनुभव राजकारणातल्या अनेक लोकांनी घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टीला सुरुवातीला सत्तेत येताना शिवसेनेसोबत येण्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसनं पाठिंबा दिला की आम्ही भारतीय जनता पार्टीला बाहेरून पाठिंबा द्यायला तयार आहोत आणि इथंच भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या दोघांमध्ये तेढ निर्माण झाला आणि परिणामी शिवसेनेला पाठिंबा देऊन शरद पवारांनी maharashtra मध्ये महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी स्थापन करायला भाग पाडलं. म्हणजे दाखवलं भाजपला पाठिंबा आणि दिला शिवसेनेला. ही जी नीती शरद पवार साहेबांची आहे ही संपूर्ण maharashtra त माहिती आहे. त्यामुळे उद्या काय ते निर्णय घेतील हे आज सांगता येत नाही. जर असं झालं, शरद पवार म्हणजेच मोठे पवार साहेब हे जर भारतीय जनता पार्टी सोबत गेले, अजित पवारांच्या सोबत जाऊन, तर मग उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं काय होईल हा प्रश्न पडतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची shivsena संपेल का? यांच्या शिवसेनेचं अस्तित्व कमी होईल का? हा जो काही प्रश्न निर्माण केला जातोय, वास्तविक पाहता हा भारतीय जनता पार्टी नेरेटिव्ह तयार करते. गोदी मीडियाचा पुरेपूर वापर होतोय, सोशल मीडियाचा वापर होतोय आणि उद्धव ठाकरे यांची shivsena संपली, आता पुढे ते सत्तेत येणार नाही अशा पद्धतीची भाषा वापरली जाऊन मतदारांच्या आणि प्रेक्षकांच्या डोक्यामध्ये एक वातावरण बिंबवलं जातंय की शिवसेनेचं आता काही राहिलेलं नाही. पण खरी परिस्थिती अशी आहे का? तर बिलकुल नाही. कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरे हे जिवंत असताना सुद्धा दोन तीन वेळेस पक्ष फुटलेला आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये तीन वेळेस पक्ष फुटला तरी सुद्धा पक्षाची काही हानी झाली नाही. कदाचित सत्तेवर यायला थोडा वेळ लागला असेल, आमदार निवडून आणायला कमी संख्या आली असेल, परंतु बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित झालेली shivsena ही कधीही संपली नाही आणि भविष्यातही संपणार नाही असे चित्र आहे. कारण उद्धव ठाकरे यांनी जी धुरा शिवसेनेच्या हाती घेतलेली आहे, मुख्यमंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे यांची ओळख संपूर्ण maharashtra ला आणि देशात झालेली आहे. कारण कोरोनाच्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीनं maharashtra हाताळला, ज्या पद्धतीनं राजकारण केलं, ती पद्धत maharashtra तल्या सामान्य जनतेला आवडलेली आहे. प्रत्येकाला उद्धव ठाकरे हे आपला माणूस वाटलेले, हा आपला मुख्यमंत्री आणि आपल्या कुटुंबातला कुटुंबकर्ता हे सुद्धा त्या ठिकाणी प्रत्येक कुटुंबाला जाणवलेले आणि याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांची भूमिका महत्त्वाची ठरलेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेची जी भूमिका घेऊन पुढे चाललेले त्यांच्यासोबत त्याच विचारसरणीचा मतदार आणि maharashtra तली जनता आजही खंबीरपणे उभा आहे. जरी शरद पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत गेले तरी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला काय फरक पडणार आहे? एकनाथराव शिंदे बाजूला गेले तर ठीक आहे, आपण समजू शकतो की शिवसेनेचे काही नेते त्यांच्यासोबत गेले आणि त्या नेत्याला मानणारा शिवसैनिक सुद्धा किंवा कार्यकर्ता हा त्यांच्यासोबत गेला हे आपण मान्य करू. पण शरद पवार जर भारतीय जनता पार्टीसोबत पक्ष घेऊन गेले तर उद्धव ठाकरे यांना पक्षाला काय फरक पडणार आहे? कारण प्रतिस्पर्धी म्हणून त्यांनी कायमस्वरूपी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत लढत लढलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही विरोधी पक्ष म्हणूनच shivsena त्यांच्या विरोधात लढलेली आहे आणि त्यामुळे त्यांचा जो मतदार आहे तो पवारांच्या सोबत जाईल. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मानणारा हा शरद पवारांचा वर्ग नाहीये, परंतु आघाडी झाल्यामुळं एकत्रितपणे दोघांना एकमेकांचा मतदान मतदार करतो किंवा मतदान करतो हा भाग वेगळा. म्हणून पवार साहेब जरी भारतीय जनता पार्टीसोबत गेले तरी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला काही फरक पडणार नाही असं माझं मत आहे आणि जाणकारांचं सुद्धा मत आहे. त्याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे हे आजही लोकसभेमध्ये नऊ खासदार घेऊन नऊ ते दहा खासदार घेऊन या ठिकाणी maharashtra मध्ये सत्तेत आहेत आणि आज सुद्धा maharashtra त सत्तेत आहेत म्हणजे त्यांची संख्या तेवढी आलेली आहे. आजही maharashtra मध्ये त्यांचे विधानसभेचे आमदार आलेले आहेत. आज एकनाथराव शिंदे यांच्या गटापेक्षा त्यांचे कमी आले हे मान्य आहे, परंतु एकनाथराव शिंदे यांच्या सोबत जाताना चाळीस आमदार विद्यमान आमदार होते, त्यामध्ये मंत्री होते आणि हे गेल्यानंतर डायरेक्ट भारतीय जनता पार्टीसोबत सत्तेत आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीची जी त्यांना साम दाम दंडभेदाची ताकद मिळालेली आहे या ताकदीच्या बळावर ते निवडून आले. परंतु तसं जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या सोबत eknath Shinde बाजूला गेल्यानंतर राहिलं कोण होतं? मोजके नेते राहिले होते, मोजके आमदार राहिले होते, त्यातूनही ते निवडणुकीला सामोरे गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी आपले खासदारही निवडून आणले, आपले आमदारही निवडून आणले. मित्रांनो, maharashtra तल्या अनेक नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याचा जर आपण विचार केला तर शिवसेनेला मानणारा एक मोठा वर्ग गाव पातळीवर आहे, वाडी वस्ती तांड्यावर तो मतदार आहे, तो एका विचारसरणीने प्रेरित झालेला आहे. तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्वाच्या विचारसरणीने तो आजही शिवसेनेच्या चिन्हा पाहूनच मतदान करतो आणि म्हणूनच एकनाथराव शिंदे यांना shivsena आणि धनुष्यबाण हे चिन्ह देण्याचं कारणच ते आहे. वास्तविक पाहता ते न्यायालयीन प्रकरण आहे, अजूनही पक्ष आणि चिन्ह कुणाचं या संदर्भात न्यायालयाचा निकाल झालेला नाही. परंतु ग्रामीण भागामध्ये असे अनेक शिवसैनिक आहेत, ते शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह पाहूनच मतदान करतात. त्याचाही फायदा यावेळेस विधानसभेला झालेला आहे. परंतु आता उद्धव ठाकरे यांनी मशाल चिन्ह आहे मतदारांपर्यंत पोहोचवलंय आणि त्यामुळे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जरी नाव समोर आलं आणि मशाल जरी समोर आली तरी त्याला मतदान करायचं हे शिवसैनिकांनी ठरवलेलं आहे आणि तो मतदार आजही या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपलं मतदान देणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत हा वर्ग राहील, पण फरक असा पडेल की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विरोधामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena हे तीन गट होते. त्यामुळे लोक भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विरोधातला जो मतदार आहे तो पूर्णची पूर्ण महाविकास आघाडीच्या सोबत होता. जर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची जर पुन्हा भारतीय जनता पार्टीसोबत सत्तेत गेली तर मग मात्र शिवसेनेला या ठिकाणी विरोधकांचा मोठा स्पेस मिळणार आहे. कारण स्पेस यासाठी म्हणतो की राष्ट्रवादी काँग्रेसही शरद पवार जर सत्तेत जाऊन बसले तर मग विरोधक कोण राहिला? विरोधक राहिला काँग्रेस आणि shivsena. मग जो महायुतीच्या विरोधातला मतदार आहे, जो रोष महायुतीच्या विरोधात निर्माण होणार आहे, त्यांना कुठला तरी एक विश्वासपात्र पक्ष आणि नेता पाहिजे आणि तो त्यांना विरोधकाचा स्पेस म्हणून शिवसेनेला मिळेल आणि काँग्रेसला मिळेल. काँग्रेसच्या विचारसरणीचा सामान्य मतदार आजही तो आहे. काँग्रेसचे कित्येक नेते पक्ष सोडून गेले, दुसऱ्या पक्षात जाऊन मंत्री झाले, परंतु काँग्रेसचा मतदार हललेला नाही. लोकसभेला सगळ्यात जास्त maharashtra मध्ये काँग्रेसचे खासदार आलेले हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. आमदारांची संख्या सुद्धा त्यांची बऱ्यापैकी निवडून आलेली आहे. परंतु काँग्रेस संपली किंवा काँग्रेस आम्ही देशातून संपू म्हणणारे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि Narendra Modi आज विचार करतायत की दोनशे चाळीस खासदारांच्या पुढे आपण गेलो नाही आणि काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्रपक्ष देशामध्ये पुन्हा मोठी संख्या खासदारांची घेऊन पुन्हा विरोधी बाकावर या ठिकाणी बसलेले आहेत. म्हणजे ज्याचा अर्थ काँग्रेस संपलेली नाही आणि ती संपणार नाही. म्हणून काँग्रेस आता भारतीय जनता पार्टीसोबत तर कधी जाऊ शकत नाही, प्रतिस्पर्धी आहेत. आणि उद्धव ठाकरे हे आता भारतीय जनता पार्टीसोबत जाऊ शकत नाही हा विश्वास maharashtra तल्या जनतेला आता मिळतोय. जर शरद पवार हे सत्तेत गेले आणि उद्धव ठाकरे हे विरोधातच राहिले तर लोकांच्या एक लक्षात येईल की उद्धव ठाकरे हे आता भाजपसोबत जात नाही, काँग्रेस हे आता भाजपसोबत जाणार नाही. त्यामुळे विरोधी पक्ष आणि विरोधी नेते म्हणून काँग्रेस आणि shivsena हे दोनच विश्वासपात्र पक्ष या maharashtra त राहतील आणि त्याचा फायदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला होईल. विशेष म्हणजे हा विरोधकांचा मोठा स्पेस मिळाल्यामुळं उद्धव ठाकरेंची ताकद वाढेल आणि शिवसैनिक आज गाव पातळीवर त्याच्याकडे आर्थिक परिस्थिती जरी कमी असली तरी तो लोकांचे कामं करण्यामध्ये सगळ्यात पुढे आहे. सामान्य जनता ग्रामीण भागात जर आपण पाहिलं, गाववाडीवर जिथं कुठं छोटे मोठे कामं असतात, शहराच्या ठिकाणी जायचं असतं, जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं असतं, सामान्य माणूस जाऊ शकत नाही.
परंतु शिवसेनेचा जो शिवसैनिक आहे तो मदत करतो. तो खिशात रुपया जरी नसला तरी इतरांकडून रुपये घेऊन सामान्य माणसाच्या कामासाठी तो लावण्याची ताकद ठेवतो. तो दवाखान्यात नेताना असेल, तहसील कार्यालयात नेताना असेल किंवा कुठं पाहुण्या रावळ्याच्या कार्यक्रमामध्ये असेल, तो सगळ्यात पुढे जाऊन मदत करतो. आणि म्हणून सामान्य जनता या शिवसैनिकाच्या, या कार्यकर्त्याच्या पाठीमागं गाव पातळीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. शहरी भागात सुद्धा नगरपालिका, महानगरपालिकेचे जे वार्ड आहेत या ठिकाणी सुद्धा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्या शाखा आहेत, शाखा प्रमुख आणि त्यांचे पदाधिकारी हे प्राधान्यानं त्या ठिकाणी सामान्य जनतेमध्ये जाऊन काम करतायत, खालच्या स्तरामध्ये जाऊन ते काम करतायत. त्यामुळे त्यांची पाळंमुळं जी आहेत ही मजबूत झालेली आहेत आणि याच आधारावर ते जर निवडणुकीला उभा राहिले तर एकीकडे कितीही पैसा खर्च केला तरी सुद्धा शिवसैनिक निवडून येतो. अशा कित्येक महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आपण आजही maharashtra मध्ये पाहतोय. आणि स्थानिक स्वराज्य संस्था या स्थानिक कार्यकर्त्यांच्या, नेत्याच्या बळावर लढल्या जातात, त्या ठिकाणच्या विषयावर लढल्या जातात. भलेही त्याच्या पाठीमागं पक्षाची ताकद असेल, हा त्याचा बेनिफिट असतो, परंतु खालच्या पातळीला काम करणारा जो कार्यकर्ता आहे तो शिवसैनिक आहे आणि त्यामुळं येणाऱ्या ज्या काही निवडणुका असतील त्यामध्ये सुद्धा शिवसेनेचा फायदा होईल. दुसरा एक फायदा असा होईल की शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी जरी गेली, मी जरी गेली हा शब्द वापरतोय, जरी ajit pawar आणि भारतीय जनता पार्टीसोबत गेली तर shivsena आणि काँग्रेसमध्ये सामान्य कार्यकर्त्याला निवडणूक लढवायची त्या ठिकाणी संधी मिळेल. अनेक पदाधिकारी सामान्य कुटुंबातले होतील, अनेक जणांना निवडणुकीची संधी मिळेल, उमेदवाऱ्या मिळतील आणि कदाचित भविष्याचे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना काम करण्याची सुद्धा संधी मिळू शकते. म्हणजेच काय, तर सत्तेमध्ये राहिल्यानंतर ज्या मर्यादा येणार आहेत, कारण शरदचंद्र पवार जर पुन्हा महाविकास महायुतीमध्ये जर जाऊन बसले तर कुठल्या जागा वाटप करताना आज तीन पक्ष होते, त्यामध्ये पुन्हा चौथा मिळाला, यांच्यात वाटप कशा करायच्या जागा हा प्रश्न त्या ठिकाणी उभा राहू शकतो. मात्र इकडं शिवसेनेकडं पूर्ण जागा मोकळ्या राहतील, पूर्ण ठिकाणी ते कार्यकर्त्यांना संधी देऊ शकतील, त्या ठिकाणी कार्यकर्ता उभा राहू शकेल आणि आपला मतदार, आपला हक्काचा मतदार किती आहे याची सुद्धा चाचपणी उद्धव ठाकरे यांची shivsena करू शकेल असं माझं मत आहे. आणि त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की सामान्य जनता विचारत होते की जर शरदचंद्र पवार हे जर भारतीय जनता पार्टीसोबत म्हणजे अजित पवारांचं जुळून गेले तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं काय होईल, ती संपेल का? तर निश्चितपणे संपणार नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं बळच वाढत जाणार आहे, कारण भारतीय जनता पार्टीला पुढची विधानसभा निवडणूक स्वबळावर लढायची आहे, त्या पद्धतीने त्यांच्या हालचाली चाललेल्या आहेत आणि त्यामुळं उद्धव ठाकरे यांच्याकडं मतदार, कार्यकर्ता, शेतकरी हा जो काही सत्ताधाऱ्यांवर नाराज झालेला वर्ग आहे तो आपोआप जास्तीच्या संख्येनं काँग्रेस आणि शिवसेनेला मिळेल, परिणामी त्यांची ताकद वाढल्या जाईल असं माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की शरदचंद्र पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत जर सत्तेत गेले तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची स्थिती काय होईल? मी सांगितली तशी होईल की तुम्हाला यापेक्षा वेगळं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, D S news सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत व्यक्त करते, म्हणून तुमच्यासारख्या कोट्यवधी प्रेक्षकांनी या चॅनलला आपली पहिली पसंती दिली आहे. अजूनही आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर डी एस न्यूजला तात्काळ सबस्क्राईब करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.